रायगड जिल्ह्यातील पेडली येथील आदिवासी समाजातील काही आदिवासी समाजातील कुटुंबीय धुळे जिल्ह्यातील कोळसा भट्टीवर काम करण्यासाठी वेठबिगारी कामासाठी गेले होते. मात्र ज्या व्यक्तीने या आदिवासी बांधवांना कामासाठी बोलावले होते त्याने या कुटुंबियांची फसवणूक केली होती. तात्काळ या संबंधित घटनेची माहिती अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे कोकणचे प्रदेशाध्यक्ष मालू निरगुडे यांनी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्या निदर्शनास आणून दिले. या घटनेची संबंधित विभागाने गांभीर्याने दखल घेत धुळे जिल्ह्यात कोळसा भट्टीवर काम करण्यास गेलेल्या कुटुंबियांना सुखरूप रायगड जिल्ह्यात आणले गेले. सदर चारी कुटुंब सुरक्षित आपल्या मूळ गावी पोहोचले आहेत. सदर त्यांना अन्नधान्याची व्यवस्था तसेच त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी आश्रमशाळेत वसतिगृहात प्रवेश व त्यांचे जातीचे दाखले सर्व कामे करून देण्याचे आश्वासन कर्तव्यदक्ष अधिकारी तेजस्विनी गलांडे यांनी दिलं आहे. प्रभारी प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे यांनी तत्परतेने सर्व स्तरावर हालचाली केल्या आणि या सदर पीडित आदिवासी कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी शासन स्तरावर चांगले काम केले आहे. त्याबद्दल आदिवासी समाज संघ त्याचबरोबर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे कर्तव्यदक्ष आणि आदिवासी समाजसेवक अखिल भारतीय आदिवासी परिषदेचे कोकण प्रदेशाध्यक्ष मालू निरगुडे यांचे सुद्धा समाजाच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी खालापूर तालुका अध्यक्ष नारायण निरगुडा, सचिव रवी बांघारे, सहसचिव राजू सुतक इत्यादी समाज संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Raigad, Panvel Varta news.
मी पेडलीचे आहेत, तर ते आम्हाला फसवून घेतले तिकडे कामाला आणि तिथे जरा ते आमचं खर्च बिर्च दिले 1-2 महिने, आम्ही सगळं मागून शेवट शेवट हे केलं, हाल केलं, म्हणजे बंद केलं ते देण्याचं खर्च बिर्च असं.
सर्वप्रथम नमस्कार. माझे असे निदर्शनास आले की आमचे अखिल भारतीय विकास परिषद कोकण अध्यक्ष श्री मालू निरगुडा आणि त्यांचे सर्व सहकारी ढाकेसाहेब असतील आणि बाकी सगळे यांनी अचानक फोन आला मला की मॅडम, काही कुटुंब आपली सुधागड पाली इथली वेठबिगारीच्या कारणास्तव धुळे येथे श्री कोळी यांनी त्यांना नेलेलं आहे आणि सद्यस्थितीत तेथील जे पुरुष लोक होते त्यांना मारहाण करून त्यांना बाहेर काढलेलं आहे आणि त्यांचे कुटुंब सर्व तिथं अडकलेले आहेत. त्याच्यामध्ये 4-5 महिला आणि लहान मुलं एक 10-12 अशी संख्या मोठ्या प्रमाणात होती आणि अशा प्रकारे त्यांचं तिथं सुद्धा वेठीस धरलं जात होतं. किराणा सामान सुद्धा त्यांना दिलं जात नव्हतं. सद्यस्थितीवर असे निवेदन आल्यानंतर मी माननीय माझे प्रकल्प अधिकारी श्री धाबेसाहेब यांच्याशी चर्चा केली. तसेच आपले जिल्ह्याचे जिल्हा दंडाधिकारी तसेच माननीय जिल्हाधिकारी श्री किशन जावळे साहेबांना मी ही गोष्ट तात्काळ सांगितली. सगळ्यात मोठं योगदान माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी लगेचच माननीय जिल्हाधिकारी धुळे श्री पापडवार साहेबांना फोन केला आणि त्यांना ह्या सर्व गोष्टी सांगितल्या. आणि त्यातल्या त्यात आपल्याला सहकार्य आमचे, मला अभिमान वाटतो माझ्या बॅचचे प्रकल्प अधिकारी श्री प्रमोद पाटील, धुळा एकात्मिक आदिवासी प्रकल्प अधिकारी पाटील यांनी सुद्धा आम्हाला क्विक रिस्पॉन्स दिला. ह्या सर्वांच्या मदतीने आणि ह्या सर्व टीमच्या मदतीने आपण त्यांना लवकरात लवकर कारवाई करून सुखरूपपणे इथं आणण्याचं काम केलेलं आहे. आणि जस्ट आत्ताच माझं माननीय जिल्हाधिकारी सरांशी आणि प्रकल्प अधिकारी धाबे साहेबांशी सुद्धा बोलणं झालेलं आहे. आणि यांच्या पुढील 8 ते 10 दिवसांच्या आपण भोजनाची सुद्धा व्यवस्था इथं करतोय. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी मला आता शब्द दिला आहे. माननीय तहसीलदार अभय चव्हाण साहेबांचं सुद्धा मोलाचं मार्गदर्शन यामध्ये लाभत आहे. ह्या कुटुंबांना आपल्याला स्थिरस्थावर करणं हा पहिला प्रयत्न असेल आणि नंतर आपण त्यांना काम बघून इथं जी मुलं आहेत लहान लहान 10-12 मुलं, त्यांना आपल्या आश्रमशाळेमध्ये प्रवेश मिळवून देणं आणि शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणं हे आपण तातडीनं आत्ता आम्ही ह्या स्तरावर काम करतोय. तर मी अखिल भारतीय विकास परिषद जी कोकणची आहे त्यांचं आभार व्यक्त करते. त्याप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी, माननीय प्रकल्प अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी धुळे आणि माननीय प्रकल्प अधिकारी धुळे यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करते की ह्या लोकांना सुखरूप आणण्यासाठी त्यांनी आम्हाला फार मोठं मोलाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानते. त्यावेळी वेठबिगारीचे काही नियम असतात, त्या नियमाखाली त्या लोकांना म्हणजे माननीय प्रकल्प अधिकारी धुळे यांनी बोलवून घेतलं होतं. कारण काही निकष असतात ते फार खोलात जाऊन बघणं त्यांचं काम असतं. ते त्यांना आपण प्रोसिजर फॉलोअप करतायत ते त्यांना करायला सांगितलेलं आहे. त्यांचा फॉलोअप चालू आहे. त्यांची कारवाई पूर्ण झाल्यानंतर ते आपल्याला कळवते.